नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी विक्रांत ढवळे पुन्हा स्वागत करतोय. आपण ओम साई कार्सला पण आलेलो आहे मित्रांनो. खूप दिवसानंतर त्यांचा व्हिडिओ करतोय. व्हिडिओ काढण्याचं कारण काय आहे मित्रांनो, त्यांच्याकडे आता होंडाची क्रेटा गाडी आलेली आहे, त्याचबरोबर मारुती स्विफ्ट गाडी, डिझायर हे बघू शकता, टाटाची विस विस्टा, त्याबरोबर I twenty, त्याचबरोबर डिझायर, सेलेरो आणि इको, अशा आता सर्व तुम्हाला मी गाड्यांचा रिव्ह्यू देणार आहे मित्रांनो. आणि खरंच चांगल्या कार्स आहेत. बारामती इंदापूर रोडला त्यांचं शोरूम येते आता. तर बघूया आज आपले जे ओनर आहेत काय आपल्याला माहिती सांगतात. चला जाऊया.
नमस्कार.
नमस्कार सर. सर, आज आम्हाला तुम्ही कोणता स्टॉक आणलेला आहे?
आपल्याकडे सर आज सगळ्यात लेटेस्ट गाड्या ज्या मार्केटमध्ये सगळ्यात जास्त चालतात त्या गाड्या आपल्याकडे आज अवेलेबल आहेत.
बर.
<clears throat> सगळ्यात पहिली आपल्याकडे आहे हुंडाईची क्रेटा गाडी, one point four S, mileage चांगलं, एस यू सेगमेंटमध्ये सगळ्यात जास्त चालणारी गाडी, दोन हजार एकोणीसची फर्स्ट ओनर गाडी आहे आपल्याकडे.
बर बर.
तिची आपण ऑफर करतोय प्राइस नऊ लाख ऐंशी हजार रुपये. प्राइस निगोशिएबल आहे, कमी करून देऊ. आपल्या व्ह्युअरसाठी स्पेशल डिस्काउंट राहील.
सर, अरे वा, <laughs> व्ह्युअरसाठी स्पेशल डिस्काउंट ही खूप चांगली ऑफर आहे. अं, गाडीचे tyre condition?
Tyre condition almost <clears throat> sixty seventy percent आहे. कंपनीचे अलॉय व्हील्स आहेत गाडीला. आतमध्ये पाहू शकता तुम्ही, नवीन लेदर <clears throat> seat covers आहेत गाडीमध्ये. स्टेअरिंग ऑडिओ कंट्रोल आहे. एकदम क्लीन कंडिशनमध्ये गाडी आहे. ऑटो मिरर फोल्ड आहेत, <clears throat> पॉवर विंडोज आहेत,
रिअरला एसी वगैरे दिलेला आहे.
हां, रिअर ए सी आहे. एकदम क्लीन इंटिरियर आहे. सीट कव्हर,
इन्शुरन्स पेपर कसे आहेत गाडीचे?
इन्शुरन्स सर गाडीचा संपलेला आहे.
बर.
करून दिला जाईल.
हा, इन्शुरन्स करून दिला जाईल.
काय ऑफर कोट केली?
नऊ लाख ऐंशी हजार रुपये नेगोशिएबल प्राइस असणार आहे.
काय निगोशिएबल आहे?
हो, नेगोशिएबल असणार आहे सर.
नक्कीच कमी होणार आहे.
शंभर टक्के, शंभर टक्के कमी होणार आहे.
ठीक आहे सर, आपली नेक्स्ट कार कोणती राहणार आहे परत?
नेक्स्ट कार आहे जी यंग जनरेशनमध्ये सगळ्यांची बऱ्यापैकी ड्रीम कार असते, मारुती सुझुकी स्विफ्ट.
बर.
डिझेल गाडी आहे, V D I model, sec second owner गाडी आहे. हिची प्राइस आपण सहा लाख पंच्याण्णव हजार कोट करतोय.
ओनर फर्स्ट आहे?
सेकंड ओनर गाडी आहे.
सेकंड ओनर आहे.
सेकंड ओनर गाडी आहे.
डिझेल आहे?
डिझेल गाडी आहे. जी आता मार्केट किलोमीटर गाडीचं आता दीड लाखाच्या एक एक सव्वा लाखाच्या आसपास आहे.
काय किलोमीटर झाले गाडीचं? एक सव्वा लाखाच्या आसपास आहे.
सव्वा लाखाच्या आसपास आहे हो.
ओके, याही गाडीची टायर कंडिशन अतिशय चांगल्या कंडिशनला आहे.
ऐंशी पर्सेंट टायर कंडिशन आहे गाडीची, क्लीन इंटिरियर आहे गाडीचं.
ओके, काय ऑफर कोट केली?
हिची सहा लाख पंच्याण्णव हजार निगोशिएबल प्राइस आहे.
ठीक, ओके.
नेक्स्ट गाडी आहे मारुती सुझुकी डिझायर, दोन हजार चौदाची गाडी आहे, सेकंड ओनर गाडी आहे, एम एच पंचेचाळीस अकलूज पासिंगमध्ये गाडी आहे.
हम्म
हिची प्राइस आपण साडेपाच लाख रुपये कोट करतोय.
कमी जास्त होणार आहे?
हो, शंभर टक्के. सगळ्या गाड्यांमध्ये सर कमी जास्त होणार आहे, निगोशिएबल प्राइस असणार आहे सगळ्या गाड्यांमध्ये.
आणि व्ह्युअर्सला डिस्काउंट आहे महत्वाचं म्हणजे.
व्ह्युअरला स्पेशल डिस्काउंट असणार आहे. <laughs> तुमचा फॉलोअर जर कोणी असेल तर त्याला स्पेशल डिस्काउंट आम्ही देऊ.
अच्छा, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, वेळ नाही गेलेली, स्क्रीनवरील नंबरवरती अगोदर कॉल करा आणि महत्वाचं सबस्क्राईब करा चॅनलला, म्हणजे सर तुम्हाला डिस्काउंट देणार आहेत.
यस, नक्की नक्की. टाटा विस्टा एकदम रफ अँड टफ गाडी, जी आपल्या इकडे ऑफ रोडिंगला बऱ्यापैकी जास्त वापरली जाते.
टाटाबद्दल बरोबर आहे.
दोन हजार बाराची गाडी आहे. त्याची प्राइस फक्त एक लाख सत्तर हजार रुपये आपण कोट करतो, निगोशिएबल असणार आहे price.
V x आहे, Top model, First owner.
V X I model. हो, yes. Second owner.
काय ऑफर कोट केली?
एक लाख सत्तर हजार रुपये.
फक्त? त्यातनं कमी होणार आहे का?
हो, एक सत्तर. कमी होणार आहे त्याच्यातून, कमी होणार आहे.
तरी फायनल प्राइस सांगा एकदा तरी.
डिझेल मॉडेल आहे, कमी करून देऊ आपण. एक लाख पंचावन्न हजार रुपयामध्ये आपण गाडी देऊ.
ओके, तर बघा मित्रांनो, एक लाख पंचावन्न हजार मध्ये फक्त टाटाची विस्टा गाडी टॉप एंड मॉडेल मध्ये. चला सर, नेक्स्ट I twenty बद्दल काय सांगताल?
नेक्स्ट गाडी हुंडाय हुंडाय I twenty, दोन हजार एकोणीसची प्युअर पेट्रोल गाडी आहे.
ओके,
सेकंड टॉप मॉडेल आहे, स्पोर्ट्स मॉडेल आहे. टायर कंडिशन बघू शकतो, ऑलमोस्ट नवीन टायर आहेत, क्लीन इंटिरियर आहे गाडीचं. हिची प्राइस आपण फक्त आणि फक्त सहा लाख पस्तीस हजार रुपये कोट करतोय.
फर्स्ट ओनर आहे?
थर्ड ओनर गाडी आहे.
थर्ड ओनर आहे.
थर्ड ओनर आहे.
तरी गाडीची ऑलवेज कंडिशन खूप चांगली आहे.
ऑलमोस्ट चांगल्या कंडिशनमध्ये, वेल कंडिशनमध्ये गाडी आहे. ओनर थर्ड आहे, पण त्यालाच आपण थोडा स्पेशल डिस्काउंट देऊन आपण ही गाडी देऊ.
बर, तरी फायनल ऑफर तुमची काय राहणार आहे? कारण थर्ड ओनर आहे म्हणून मी विचारतो, दुसरं नाही काय.
फायनल <laughs> फायनल आपण पाच पंच्याहत्तर पर्यंत आपण देऊ ही गाडी.
ठीक आहे, चला, काय हरकत नाही. पाच पंच्याहत्तर I twenty.
Yes, दोन हजार एकोणीस.
Sir, Dzire running item आहे.
परत एकदा रनिंग आयटम डिझायर, दोन हजार चौदाची दोन हजार चौदाची गाडी, फर्स्ट ओनर गाडी आहे, एकदम वेल कंडिशनमध्ये गाडी आहे.
बर,
हिची प्राइस पण आपण करतोय एक अं, साडेचार लाख, साडेपाच लाख रुपये आपण हिची पण प्राइस कोट करतोय.
कमी जास्त होणार आहे.
शंभर टक्के कमी जास्त होणार आहे. टायर कंडिशन बघू शकता, सेव्हन्टी एटी पर्सेंट आहे, क्लीन इंटिरियर, सीट कव्हर वगैरे ऑलमोस्ट नवीनच आहेत गाडीचे सगळे.
ओके सर, फायनल ह्या गाडीची प्राइस काय राहणार आहे?
Final Final गाडीची आपण <clears throat> पाच लाख पंधरा हजार रुपये आपण फायनल प्राइस सांगतोय.
Final to final. दोन हजार
दोन हजार चौदा, first owner.
First owner Swift Dzire गाडी, फायनल प्राइस पाच लाख पंधरा पंधरा हजार फायनल प्राइस.
पंधरा हजार रुपये. यस, पाच लाख पंधरा हजार रुपये फायनल प्राइस.
खूप सुंदर. एम एच बेच्या बारामती पासून.
बारामती पासिंग आहे. नेक्स्ट गाडी आहे सेलेरिओ गाडी, कंपनी फिटेड सीएनजी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे, व्ही एक्स आय ऑप्शनल, चारही पॉवर विंडोज आहेत, <clears throat> बटन मिरर ॲडजस्ट आहेत.
सेलेरो काय बद्दल? बर,
एकदम क्लीन कंडिशनमध्ये गाडी आहे. हिची आपण Company fitted C N G आहे, Company fitted C N G आहे.
आरसी वरती मेन्शन आहे का? Company fitted C N G.
हिची आपण प्राइस कोट करतोय फक्त आणि फक्त चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये. नेगोशिएबल प्राइस असणार आहे.
फायनल काय प्राइस राहणार आहे?
<laughs> फायनल प्राइस सर काय आहे? फायनल प्राइस व्ह्युअरसाठी तर स्पेशल डिस्काउंट आपण देऊच देऊ गाडीमध्ये.
बरोबर.
साडेचार पर्यंत आपण करतोय, पण समोरासमोर आल्यानंतर आपण तुमच्या व्ह्युअरसाठी अजून स्पेशल डिस्काउंट देऊया.
महत्वाचं, मी फायनल प्राइस का विचारतोय, कारण खूप दिवसानंतर ओम साई कार्सला हा व्हिडिओ करतोय आणि म्हणून आज मी तुम्हाला फायनल प्राइस विचारतोय. तर चला, इको बद्दल काय सांगताल?
इको दोन हजार एकवीस ची गाडी आहे, सेव्हन सीटर मध्ये गाडी आहे, पेट्रोल प्लस एल पी जी गाडी आहे.
L P G, बरोबर आहे.
Yes, petrol plus L P G गाडी आहे. दोन हजार एकवीस, tyre condition almost eighty ninety percent tyre आहेत गाडीचे.
फर्स्ट ओनर आहे गाडी?
सेकंड ओनर गाडी असणार आहे.
बर,
हा, या गाडीची प्राइस आपण चार लाख पंच्याण्णव हजार आपण कोट करतोय.
Final price.
Final price आपण चार लाख सत्तर हजार रुपयाला आपण फायनल प्राइस मध्ये देतोय गाडी.
मित्रांनो, आपण आता ओम साई कार्सला ह्या गाड्या बघितल्या, सर्व गाड्यांचा आपण स्टॉक बघितला. मित्रांनो, त्यांचा कमीत कमी पस्तीस चाळीस गाड्यांचा स्टॉक असतो. आता आपण ह्या गाड्या दाखवल्या तुम्हाला, यापैकी कमेंट करा आणि गाडी घेऊन जावा. त्यामध्ये इको आता सगळ्यात जास्त चाललेली आहे, त्याचबरोबर मारुतीची स्विफ्ट डिझायर गाडी आहे, त्याचबरोबर टाटाची विस्टा गाडी पण आहे, भरपूर लोकांना विस्टा गाडी आवडती. त्याचबरोबर तुकडा पण गाडी आहे आणि हा महत्वाचा हुंडाईचा रनिंग आयटम आहे, रनिंग चालणारी कार्स आहे. तर सर, तुम्हाला काय सांगायचं आता?
सर, ज्या <clears throat> बऱ्याच दिवसातून आपण तुम्ही आमच्याकडे आला, बरं वाटलं आम्हाला.
धन्यवाद.
<clears throat> गाड्या आपल्याकडे आता ज्या गाड्या आपल्याकडे आहेत, आता लिमिटेड ज्या गाड्या आपण दाखवल्या, एकदम क्लीन कंडिशनमध्ये आणि एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आणि रनिंग आयटम आहेत सगळ्या गाड्या. आणखी दोन तीन दिवसानंतर आपला स्टॉक अपग्रेड होऊनच जाईल.
बरोबर आहे, बरोबर आहे.
कंटिन्यू आपल्याकडे नवीन स्टॉक येत राहतो. तर आपल्या व्ह्युअरसाठी किंवा सगळ्यांसाठी तुम्हाला ओम साई कार्समध्ये नवीन नवीन गाड्यांसाठी सरांच्या चॅनलला फॉलो करा आणि आमच्या कार बाजारलाही तुम्ही व्हिजिट करा.
नक्कीच नक्कीच
तुमची सेवा करायला आम्हाला आनंद वाटेल.
नक्कीच. ओके, चला मित्रांनो, आपण आता ओम साई कार्स मधून निघतोय. तुम्हाला खाली दिलेल्या पत्त्यावरती मी तुम्हाला पत्ता देणार आहे त्यांचा, त्याचबरोबर नंबर देणार आहे. त्यांना यायच्या अगोदर तुम्ही कॉल करा. कोणती तुम्हाला गाडी घ्यायची आहे, तुमचं बजेट किती आहे, सगळ्या गोष्टी त्यांना विचारा आणि मग नंतर घर सोडा. काय होतं, तुम्ही कॉल करत नाही, इथं बारामती आल्यानंतर म्हणता की ओम साई कार्सला तुम्ही आम्ही आलो, ह्यांनी फोन नाही उचलला. काय होतं, त्या कामानिमित्त कधी बाहेर असतात मालक, कधी मी कधी जॉब टाइम बाहेर असतो, म्हणून हे अशा प्रॉब्लेम्स होतात. त्यामुळे येताना तुम्ही कॉल करा. तर धन्यवाद. कसा व्हिडिओ वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. जय शिवराय.